नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय की गेल्या अनेक दिवसांपासून मेमध्ये आपल्या आपल्याला कधीही पाऊस मिळत नव्हता, पावसाची वाट बघावी लागत होती. मात्र यावर्षी मे महिन्यामध्येच विक्रमी असा पाऊस झाला आणि शेतकऱ्यांमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण निर्माण झालं. याबरोबर प्रशासनाचा देखील ताण कमी झालेला आहे, कारण पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल किंवा पाऊस लांबला की सगळे प्रश्न निर्माण होतात. मात्र यावर्षी उलट परिस्थिती झाली आणि विक्रमी पाऊस झाल्यामुळं शेतकरी देखील आनंदित झाला आणि प्रशासन देखील म्हणजे नियोजनाच्या दृष्टीनं अतिशय चांगलं वातावरण झालेलं आहे. आणि याच निमित्ताने आज आपण आपले करमाळा तालुक्याचे कृषी अधिकारी देवराव चव्हाण साहेब यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं शेतकऱ्यांनी पेरणीबाबत काय काळजी घेतली पाहिजे, करमाळा तालुक्यात बी बियाणांची काय स्थिती आहे, अनेक शेतकऱ्यांच्या काही समस्या आहेत, या अनुषंगानं आपण साहेबांशी चर्चा करणार आहोत. साहेब, तुमचं काय सांगतामध्ये स्वागत आहे. सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे मे महिन्यात आपल्याला खूप असा विक्रमी पाऊस पडलेला आहे. या पावसाबद्दल नेमकं तुम्ही काय सांगाल?
आपल्या मे महिन्याची सरासरी चोवीस पॉईंट चौदा मिलीमीटर आहे करमाळा तालुक्याची. त्याच्या अगेन्स्ट मे एकतीस मेपर्यंत दोनशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडला तालुक्यात. तो जर टक्केवारीत काढला तर दहाशे सत्तर टक्के एवढा विक्रमी पाऊस पडलेला आहे. आणि आपल्याकडं जनरली जुलै महिन्यात जी पाण्याची पातळी असते करमाळा तालुक्यामध्ये, जे विहिरी वगैरे साधारण ऑक्टोबर महिन्यात आपले विहिरी वरून वाहतात, पण यावर्षी असं झालं आहे की एकतीस मेलाच विहिरी सगळ्या वरून व्हायला लागलेल्या आहेत, ओढे नालेला सगळं पाणी वाहत आहे. त्याच्यामुळं तालुक्यात पावसाचं भरपूर प्रमाण पाऊस पडलेला आहे. तर शेतकऱ्यांनी आता वापसा झाला की पेरणी करायलाच काय हरकत नाही, कारण आपण याच्यापूर्वी एखादा वळवाचा पाऊस पडला पासष्ट मिलीमीटरच्या पुढं एकच पाऊस पडायचा पण मोठा पडायचा, तर तेवढ्यामध्ये आपण ते लोक पेरणी करत होते शेतकरी बांधव. तर ह्या वर्षी एवढा पाऊस पडलेला आहे आणि पुढेही अजून हवामानाचा अंदाज सांगितला आहे दहा जून नंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वापसा जमिनीमध्ये झाला की तात्काळ पेरणी करून घ्यावी आणि जर वापसा नसेल तर पेरणीसाठी थांबावं. कारण काय होईल की जर आता वापसा नसताना जर चिखल तोडून जर पेरणी केली तर पुन्हा पाऊस आला तर ते बियाणं दुबार पेरणी होण्याची शक्यता आहे, बियाण्याचं उगवण होणार नाही. आणि दोनशे सत्तर मिलीमीटर मेमध्ये पाऊस पडला आहे आणि आतापर्यंत सहा जूनपर्यंत काल अखेर तेरा पॉईंट सव्वीस मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली. आता आपला जून महिन्याची सरासरी नव्वद पॉईंट वीस मिलीमीटर आहे, तर आपल्या पाचच दिवसात आपल्याला पाऊस पडला आहे तेरा मिलीमीटर, म्हणजे ती चौदा टक्के पाऊस झाला आहे जून महिन्याच्या सरासरीच्या सुद्धा. आणि जर पुढं दहा जूनमध्ये दहाच्या जूननंतर पाऊस पडला तर ती सुद्धा जून महिन्याची सरासरी ओलांडण्याची शक्यता आहे. हवामान आणि पाऊसमान पेरणीसाठी खरीपाच्या चांगला असल्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त खरीप पिकाखालील क्षेत्रात वाढ करावी अशी मी शेतकऱ्यांना विनंती करेल.
साहेब, हे झालं पावसाच्या अनुषंगानं. मात्र सध्या शेतकऱ्यांनी बी बियाणांच्या बाबतीत म्हणजे पाऊस लवकर पडला, विक्रमी पाऊस पडला, त्याच्यामुळं पेरणीची देखील शेतकऱ्यांच्या लगबगी सुरू आहेत, दुकानात गर्दी वाढत आहे. ह्या स्थितीमध्ये आपल्या बियाणांचं काय सध्या स्टेटस आहे, किती बियाणं उपलब्ध आहेत, अनुदानात कुठली बियाणं दिली जातात आणि कुठली बियाणं वापरली पाहिजेत?
नक्कीच आपला आपला करमाळा तालुका हा तसा तर रब्बीचा तालुका आहे, पण मागील दोन तीन वर्षामध्ये खरीपामध्ये बरा पाऊस झाल्यामुळं आपली सरासरी क्षेत्र जे खरीपाचं आहे ते वाढलेलं आहे. आणि खरीपामध्ये आपण साधारण पिकं जी असतात आपल्याकडे ती मका, तूर, मूग, उडीद आणि बाजरी एक थोड्या प्रमाणात असतं. सोयाबीनचं क्षेत्र आपल्याकडे फारच कमी आहे, त्या मानानं बाकीच्या तालुक्यात ते भरपूर असतं. तर विषय असा झाला यावर्षी की पाऊस हा लवकर पडल्यामुळं बियाण्याचं जे कंपन्यांचं म्हणा, महाबीजचं जे सरकारी कंपन्या जे असतील त्यांचं जे नियोजन असतं ते साधारण पाच जूननंतर बियाणं सप्लाय करायचं नियोजन असतं दरवर्षी. पण यावर्षी अगो एकतीस तारखेपर्यंतच प्रचंड पाऊस पडला आणि वापसा कंडिशन ही आता दोन तीन तारखेपासून निर्माण झाल्यामुळं आणि मार्केटमध्ये किंवा दुकानामध्ये बियाण्याचा कंपन्यांकडून अजून व्यवस्थित सप्लाय नसल्यामुळं थोडं बियाण्याची टंचाई भासत आहे. तरीसुद्धा मूग, उडीद, तूर, बाजरी आणि मका हे बियाणं महाबीजनी वेळेत सप्लाय केलेलं आहे टप्प्याटप्प्याने. जे त्यांचं टार्गेट आहे बियाणं सप्लाय करायचं ते पूर्ण जरी एका वेळेस नसलं केलं तरी त्यांनी लागेल तसं दर दोन तीन दोन तीन दिवसाला बियाणं पोच होत आहे आणि बियाण्याचा तुटवडा शेतकऱ्याला भासणार नाही. आता काही खाजगी कंपन्यांचं, ठराविक कंपन्यांचं शेतकऱ्यांना बियाण्याची मागणी आहे, परंतु त्या कंपन्यासुद्धा पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं काम असल्यामुळं एकाच तालुक्यात किंवा ठराविक जिल्ह्याला ते काही बियाणं सप्लाय करू शकत नाहीत. तर शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की महाबीज हे विश्वासाचं बियाणं आहे आणि एकदम शासनाचं महाबीज ही कंपनी आहे, तर शेतकऱ्यांनी इतर खाजगी कंपन्यांच्या मागं न लागता किंवा ज्यादा दरानं बियाणं खरेदी न करता महाबीजचं बियाणं, उडीदाचाच फक्त हा विषय आहे, तर उडीदाचं महाबीजचं बियाणं शेतकऱ्यांनी घ्यावं, मी अशी शेतकऱ्यांना नम्र विनंती करतो. तसेच बियाणं खरेदी करताना शेतकऱ्यांनी पावती ही घेतलीच पाहिजे. जो दुकानदार पावती देत नाही किंवा साध्या कागदावर तो जर बिल देत असेल तर त्यांनी तात्काळ आम्हाला फोन करावा दुकानातून, आम्ही लगेच त्यांची तिथं प्रश्न सोडवू. आणि दुकानदारांनाही आम विनंती आहे की त्यांनी कुठल्या शेतकऱ्यांची पिळवणूक करू पिळवणूक करू नये.
जी एम आर पी आहे त्याच्यापेक्षा जास्त किमतीने जर कोणी विक्री करत असेल आणि तसं आढळलं, तसा जर पुरावा सापडला तर त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू.
साहेब, हे झालं बियाणांच्या निमित्ताने, पण अनेक अशा आमच्याकडे देखील काही तक्रारी आलेल्या आहेत की एकतर काही कंपन्यांचं बी उपलब्ध होत नाही आणि ज्या ठिकाणी उपलब्ध होत आहे त्यांच्याकडून मात्र जादा दर आकारला जातो आहे, तर यावर आपलं कसं नियंत्रण आहे, काय कारवाई केली जाऊ शकते?
आम्ही ह्याविषयी भरारी पथक स्थापन केलेले आहेत. पंचायत समितीचे कृषी अधिकारी, आमचे सर्व मंडळ कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यकांची एक आम्ही प्रत्येक त्यांना गावं वाटून दिलेली आहेत. आणि शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सुद्धा जर असं कुठं संशयास्पद रात्री अपरात्री कुठं जर वाहन गाडी उतरत असतील तर त्याचं पुरावा काढून आमच्याकडं जर आम्हाला कळवलं गेलं तर आम्ही तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेऊ. आणि ते तुम्हाला मगाशी मी सांगितलंच की काही खाजगी कंपन्यांच्याच बियाण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे, तर अशा वेळेस उलट अशा बियाण्यामध्ये भेसळीची, डुप्लिकेटची शक्यता जास्त असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याच्या पाठीमागं न लागता महाबीजचंच बियाणं खरेदी करावं आणि जे काय दुकानदार असे करत असतील तर त्यांच्यावर आम्ही अंकुश ठेवून आहे. आम्ही भरारी पथकं स्थापन केलेले आहेत. तरीसुद्धा शेतकऱ्यांना आणि नागरिकांना विनंती आहे की त्यांच्या जर लक्षात असं आलं की कुठं संशयास्पद बियाणं उतरवत आहेत, तिथं गोडाऊन नाही आहे, खाजगी जागा आहे, अशा ठिकाणी कधीच याच्या अगोदर बियाणं उतरलेलं नव्हतं, तरी पण तिथं ते जर अशा काही गोष्टी लक्षात आल्या तर तात्काळ कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी करमाळा किंवा पंचायत समितीचा कृषी विभाग यांच्याकडे तात्काळ संपर्क साधावा. त्यांचे टोल फ्री नंबर, आमचे ऑफिसचा नंबरसुद्धा आम्ही सगळीकडे शेअर करू. आणि ह्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर नक्कीच आपला खरीप हंगाम सक्सेस होईल असं मला वाटतं.
साहेब, दुसरा असा प्रश्न आहे की म्हणजे खरीपाच्या निमित्ताने आपलं तालुक्यात कुठल्या बियाणांचं किती हेक्टरपर्यंत पेरणी होऊ शकेल आणि याचा याबाबत काय अंदाज?
आता आपलं उडीद तुरीचं क्षेत्र हे आपलं मागच्या वर्षी चौदा हजार होतं, ते ह्या वर्षी आमचा अंदाज आहे वीस ते बावीस हजार हेक्टरपर्यंत तुरीचं क्षेत्र जाईल. आणि त्याच्यानंतर दुसरा नंबर येतो तो आपला ह्याचा येतो, दुसरा नंबर येतो तो उडीदाचा येतो. मागच्या वर्षी वीस एकवीस हजारावर उडीदाची हेक्टरवर पेरणी होती, तर उडीदाचं क्षेत्र यावेळेस जास्त होण्याची शक्यता आहे. आणि बाकी मका आणि मूग, बाजरी ही पिकं कमी होण्याची शक्यता आहे. ह्या पिकांची जागा, कारण पाऊस भरपूर झालेला आहे, जिरायत भागात सुद्धा विहिरीवरून वाहत असल्यामुळं शक्यतो शेतकरी बागायत पिकात पिकाकडे वळण्याची शक्यता आहे, जसं की कांदा, ऊस, केळी. तर खरीपाचं जे बाकीचं क्षेत्र जे आहे आपलं ते ते ह्या पिकांकडं डायव्हर्ट होण्याची शक्यता आहे. पण जास्त लागवड ही उडीद आणि तूर ह्या दोनच पिकाखाली आपलं चाळीस पन्नास हजार हेक्टरचं क्षेत्र जाईल असं एक शक्यता आहे.
साहेब, एक प्रश्न असा होता की आपल्या तालुक्यात किती म्हणजे कृषी संदर्भातले दुकानं आहेत, खत असेल, बी बियाणं असतील याच्यावर?
आपल्याकडे एकूण तीनशे त्रेपन्नच्या आसपास दुकानांची नोंदणी झालेली आहे. तर त्यापैकी बरेचसे दुकानं चालू नाहीत. आप आपल्याकडं डाटा येतो तो नवीन लायसन जे निघालेले आहेत ते सोलापूरहून येतो. तर तीनशे त्रेपन्न दुकानं आहेत, त्यापैकी एक दोनशे ऐंशी ब्याऐंशी दुकानं चालू आहेत. त्याच्यामध्ये काहींना फक्त बियाण्याचंच लायसन असतं, काहींना फक्त खताचंच असतं, काहींकडं तिन्ही म्हणजे खते, बियाणे, कीटकनाशके, जे काय कृषी पदवीधर आहेत किंवा बी एस सी केमिस्ट्री झालेले आहेत, कृषीचा डिप्लोमा आहे, अशा व्यक्तींना तिन्ही लायसन मिळतात. आणि ज्यांचं फक्त इतर डिग्री आहे हे कृषी क्षेत्राशी निगडीत, तर त्यांना फक्त बियाण्याचंच लायसन दिलं जातं. त्याला काही कुठल्या कृषीची अट नसल्यामुळं, तर त्याच्यामुळं दुकानांची संख्या जास्त असली तर त्याच्यामध्ये एक साठ सत्तर टक्के दुकानं ही खते आणि कीटकनाशकं विकणारे आहेत आणि बाकीची शंभर टक्के दुकानाची जी संख्या आहे ती बियाणेवाली आहेत.
साहेब, एक माझा शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या काही दिवसापूर्वी आपण राज्यात कीटकनाशकांच्या फवारणी करताना म्हणजे आता तणनाशक वापरतात, कीटकनाशकाच्या काय अनुचित घटना घडलेल्या होत्या. आतासुद्धा अनेक शेतकरी कीटकनाशकांचा वापर करतात, म्हणजे तणनाशक असेल ही, तर त्याबाबत शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि दुसरा तालुका कृषी अधिकारी या नात्यानं आपण सर्व शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
कीटकनाशक वापरताना शेतकऱ्यांनी एक कीटकनाशक वापरण्यासाठी एक किट मिळतं, ते प्रत्येक दुकानामध्ये सुद्धा असतं. ते मागितलं तर दुकानदार देतात, कारण त्या कंपन्याच त्या दुकानदारांना सप्लाय करत असतात ते किट. त्याच्यात एक तो प्ल रेनटो रेनकोटसारखा एक प्लास्टिकचा ड्रेस येतो, एक टोपी असते, गॉगल असतो आणि मास्क असतो आणि ग्लोव्ज असतात, हँड ग्लोव्ज. तर शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा, त्याची किंमत फार काही नसती आणि बऱ्याचशा कंपन्या त्या फुकटमध्ये सुद्धा ह्याच्याबरोबर देतात. म्हणजे त्यांचा तो शासनाचा नियमच आहे की त्यांनी हे संरक्षक किट प्रोव्हाइड करायला पाहिजे.
प्रोव्हाइड केलं.
तर शेतकऱ्यांना विनंती आहे की ते दुकानदारांना मागून घ्यावं, उपलब्ध नसेल तर काय फार त्याची किंमत नसते. आपण हजार दोन हजाराची कीटकनाशकं घेतो, पन्नास साठ रुपये त्या किटची किंमत असते. तर ते किट तुम्ही घेऊन ते पाच सहा महिने चालतं, ते काढून ठेवलं घरी तरी, तर ते एक त्याची खब खबरदारी घ्यावी. बरं, आता आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी तर फवारण्या मजुरामार्फतच करतात, जसं एक त्यांचे मजुराचे ग्रुप आहेत, तर त्यांनासुद्धा मजुरांना सांगणं आहे की तुम्हीसुद्धा एक माणूस आहे आणि तुमच्या शरीराची तुमच्या काळजी त्यांनी घेतली पाहिजे. तर असे त्यांनी किट वापरावेत आणि त्याचा डेमोसुद्धा आम्ही दाखवला मध्ये एक दोन गावामध्ये की ते कसं वापरायचं, किट कसं असतं, तर त्याच्याविषयी नक्कीच हे करू. आणि जर काय प्रॉब्लेम आला, त्याची कमतरता जाणवली तर आम्हीसुद्धा कंपनीशी कॉन्टॅक्ट करून शेतकऱ्यांना ते किटचा पुरवठा करू.
शेतकऱ्यांना काय सल्ला असेल? पाऊस चांगला झालेला आहे, पेरणीची लगबग सुरू आहे, नेमका सल्ला काय असेल, म्हणजे पीक निघेपर्यंत त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
शेतकऱ्यांनी आता पहिलं तरी वापसा झाल्याशिवाय पेरणी करू नये. पुन्हा बियाणं घेताना शक्यतो त्यांनी दुकानदाराकडून जी ओरिजिनल पावती आहे G S T C S T G S T नंबरची, तर ती पावती त्यांना हक्कानं मागली मागितलीच पाहिजे. जर भविष्यात त्याचं बियाणं उगवलं नाही, काय प्रॉब्लेम आला तर पावतीशिवाय तक्रार चालत नाही. पुन्हा बियाणं घ्या जाताना तुम्ही पेरता एका शेतात आणि खरेदी करणारा असतो एक जण, पावतीवर नाव असतं एकाचं, उतारा तक्रार केल्यावर निघतो दुसऱ्याचा, त्याच्या घरच्यांचा निघतो किंवा भावाचा निघतो, मुलाचा निघतो. तर शक्यतो त्यांनी ज्या ज्या सर्वे नंबरमध्ये खरेदी करायला घरातला कुटुंब प्रमुख जरी गेला तरी चालेल, पण बियाणं खरेदी करताना किंवा कीटकनाशकं खरेदी करताना, खते खरेदी करताना तो ज्याच्या गट नंबरमध्ये वापरणार आहे त्याच्या नावाने पावती घ्यावी, की जेणेकरून पुन्हा ग्राहक कोर्टामध्ये हे असे विषय मिसमॅच होतात. उतारा एकाच्या नावाने असतो, खरेदीदार वेगळाच असतो, तर ती एक त्यांनी काळजी घ्यावी. शंभर टक्के पावती घेतल्याशिवाय कुठलंही बियाणं खरेदी करू नये. काही लोक आपलं संबंध असतात दुकानदाराचे फार दिवसापासून, म्हणून ते म्हणतात जाऊ द्या शेठ आपलेच आहेत, परत पावती घेऊ नंतर घेऊ, तर ते मग ह्या असे प्रश्न नंतर उद्भवतात. तुमचा संबंध तुमचे घरगुती कसे असू द्या, पण व्यवहारात संबंध शेतकऱ्यांनी हे व्यावहारिकच ठेवायला पाहिजेत. आणि आपले शेतकरी काय असे गपचूप बियाणं खरेदी करतात, मग दुसऱ्याला सांगतात आणि मग बाकीचे शेतकरी म्हणतात त्याला दिलं मला नाही दिलं. तर ह्या गोष्टी ह्या आपण शेतकऱ्यांनीच घ्यायची काळजी आहे ह्याविषयी, कारण आपल्याकडं स्टाफ तर मोजका आहे, आम्ही तरी पूर्ण वेळ हे गुण नियंत्रण निरीक्षक नाही आहे. पंचायत समितीचे कृषी अधिकारी हे पूर्ण वेळ निरीक्षक आहेत, परंतु आमच्याकडे स्टाफ जास्त असल्यामुळं तो एकटाच व्यक्ती असल्यामुळं जास्त आम्ही त्यांना सहभाग आमचा असतो की आमचे कृषी सहाय्यक प्रत्येक गावात असल्यामुळं, आणि आम्ही कृषी सहाय्यकामार्फत सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना हा सल्ला देतो. हा झाला खरेदीचा विषय. वापसा झाल्यावर व्यवस्थित शेतकऱ्यांनी पूर्ण वापसा झाल्यावरच पेरणी करावी आणि नंतर तण नियोजन इतर गोष्टी ज्या आहेत त्या वेळोवेळी व्यवस्थित पार पाडाव्यात. तणनाशक कीटकनाशक वापरताना स्वतःच्या जीवाची काळजी करून घेऊनच ते करावं.
धन्यवाद साहेब, अतिशय चांगली माहिती तुम्ही शेतकऱ्यांना दिली. शेतकऱ्यांनी देखील खूप चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळं पुढील नियोजन देखील खूप चांगलं करावं, नाहीतर पाऊस चांगला झाला आणि नियोजनात जर चुकलं तर पुन्हा नुकसान होऊ शकतं. साहेब, तुम्ही वेळ दिला, शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, धन्यवाद.
Thank you.